प्रत्येक जिल्ह्यात एक एक बदनाम नेता आहे, प्रत्येक जिल्ह्यात सत्ताधारी पक्षाची वेगळी वेगळी बदनाम बादशाह आहेत, ते सगळे देवाभाऊंचे लाडके आहेत. देवेंद्र फडणवीसांनी देवाभाऊ हा फॉर्म्युला राबवून सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मातब्बर लोकांना स्वतःच्या खिशात घेतल्यामुळं सगळ्यांचं राजकारण सध्या अस्वस्थ झालंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवाभाऊ श्रेष्ठ की एकनाथ भाई श्रेष्ठ की अजितदादा श्रेष्ठ हे ठरवण्याचा काळ मतदारांचा आलाय. ठाण्यातला राग ठाण्याच्या हिशोबाने जरी सुरू असला तरी पुण्यातला द्वेष पुण्याच्या हिशोबाने राजकारणात सुरू आहे. प्रत्येक जण एकमेकाचं वस्त्रहरण करू पाहत आहे, पण या वस्त्रहरणामध्ये महाराष्ट्राचं मनोरंजन होतंय का? आणि देवाभाऊंनी जरी दोन पक्ष फोडून स्व स्वतःसोबत घेतलेले असले तरी स्वतःच्या आणि सहयोगी पक्षातले कितीही लोक भ्रष्टाचारी असले, कितीही त्यांच्यावर बालंट आली, कितीही त्यांनी लोकांना फसवण्याचे किंवा चुकीचे प्रकार जरी केले तरी सगळ्यांना पाठीशी घालण्याचं आणि क्लीन चिट देण्याचं जे काही राजकारण महाराष्ट्रात घडतंय किंवा या लोकांकडून जे घडलंय ते आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहास कधीही झालं नाही. शिंदे स्वतःची कोंडी होऊन देतील असे नेते नाहीत. आणि पुण्यात सुद्धा कितीही शिंदे गटाच्या नेत्यांनी भाजपच्या मुरली अण्णांना जरी टार्गेट केलं तर मुरली अण्णा देवाभाऊचा माणूस आहे, तेही स्वतःची कोंडी होऊ देतील असं अजिबात वाटत नाही. बघू, एकनाथ शिंदेंना भाजप जाणीवपूर्वक ठाण्यामध्येच अडकून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. गणेश नाईक सारखा भाजपचा एक मातब्बर नेता जरी राष्ट्रवादी मार्गे भाजपमध्ये आलेला असला तरी भाजपमध्ये ज्या पद्धतीचं बस्तान नाईक साहेबांनी बसवलंय, आता ठाण्यामध्ये सुद्धा eknath shinde साहेबांना या ना त्या कारणाने जनता दरबार किंवा पक्षाची त्या ठिकाणी बांधणी मजबूत करायची या उद्देशानं एकनाथ शिंदेचा गड कसा खिळखिळा करता येईल या पद्धतीचा प्रयत्न गणेश नाईक साहेबांकडून होत आहे. भाजपमध्ये जाणीवपूर्वक जे जे भाजप सोबत आहेत, जे जे सहयोगी जरी असले तरी त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना कसं नामोहरण करता येईल भाजप ही व्यूहरचना जाणीवपूर्वक राबवते. म्हणून कदाचित जर ठाण्यामध्ये eknath shinde साहेबांना त्रास होत असेल असं वाटतं, त्याचाच बदला म्हणून पुण्यामध्ये मुरली अण्णा मोहोळच्या विरोधात, अर्थात भाजपच्या मंत्र्याच्या विरोधात ज्या पद्धतीनं धंगेकरांना सोडलं, ही एकमेकांच्या विरोधात केलेली एक कूटनीती आहे की काय अशी महाराष्ट्रात चर्चा होते. तुम्ही जर आमच्या श्रेष्ठ नेत्यांना शिंदेना टार्गेट करत असाल, आम्ही सुद्धा तुमच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कुठल्या तरी फळीच्या नेत्याला, पण तुमच्या पक्षाला टार्गेट केल्याशिवाय सोडणार नाही. आणि कदाचित हीच राजकीय खेळी आता वेगळ्या वेगळ्या समीकरणाच्या माध्यमातून सध्या महाराष्ट्राला पाहायला मिळते, हे वेगळं सांगायची गरज नाही. ती गोष्ट घडतीये कुठं? ठाण्यामध्ये घडती, मुंबईमध्ये घडतीये, महाराष्ट्रात घडतीये. एका बाजूला साधं एकनाथ शिंदे साहेबांच्या लोकांना राग कशाचा येतो, तर कोणतरी शहा साहेबांच्या विरोधात बोलतो म्हणल्यानंतर त्यांना राग येतो. पण तोच राग, तोच द्वेष ज्यावेळेस इतर पक्षांविषयी जर हे प्रवक्ते किंवा नेते वापरत असतील त्यावेळेस ह्यांना राग येत नाही. म्हणजे राजकारणाचा दर्जा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या स्तरावर जर तो त्याच पद्धतीनं मांडला जात असेल, व्यक्त केला जात असेल, तर कदाचित तो रागातूनच मांडला जात असावा, हे नाकारता येणार नाही. त्याची दोन कारणं आहेत. कारण जसं भाजपचं, देवेंद्र फडणवीसांचं किंवा इतर लोकांचं या महाराष्ट्रावर प्राबल्य आहे, देशावर सत्ता आहे, तशीच सहयोगी एनडीए पक्ष म्हणून जसं आता महाराष्ट्रामध्ये शिंदेचा गट असेल, अजित पवारांचा गट असेल, तो राजकारणामध्ये त्यांच्या सोबत जरी असला तरी तो त्यांच्या सोबतच कायमस्वरूपी राहील. हे राजकारणामध्ये तू बडा की मै बडा हेच सध्या सुरू आहे. म्हणजे महाराष्ट्रात एका बाजूला एकनाथ शिंदेंना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, अजित पवारांना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, भाजपला मात्र सगळ्यांवर सत्ता प्रस्थापित करून हुकमी स्वतः एकटं राहायचंय. आणि हे सगळं महाराष्ट्रातलं राजकारण सध्या शीतयुद्धात सुरू आहे. म्हणजे ठाण्यामध्ये गणेश नाईक ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेची कोंडी करू पाहतायत, तसंच कदाचित पुण्यामध्ये मोहोळांना झालं. हे फक्त दोन जिल्ह्यामध्येच नाही तर इतर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही धुसफूस सुरू आहे, जी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून हळूहळू पुढे येताना दिसते. हा राग आहे, हा द्वेष आहे, ही मनातली सल आहे. प्रत्येकाला वाटतं, अहो जे अजित पवारांना कंटाळून एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना फोडली उद्धव ठाकरेंची, आणि ते म्हणले अजित पवार आमच्या मनासारखं त्या ठिकाणी आम्हाला निधी देत नाही, तो सगळा राग भाजप सोबत शिंदे गटाची सगळी माणसं गेल्यानंतर चाळीस आमदार जो सुरुवातीचा पक्ष फोडल्याचा काळ होता, त्याच दरम्यानच्या काळामध्ये ज्यावेळेस अजित पवारांना टार्गेट केलं जात होतं, अवघ्या पाच महिन्यामध्ये तेच अजित पवार भाजप सोबत आल्यानंतर गोड वाटायला लागलं, एकमेकांच्या मांडीला मांडी चिटकून बसायला लागले. म्हणजे हे सगळं राजकारण, हे सगळं षडयंत्र सोयीनं स्वतःसाठी, मग स्वतःच्या राजकारणासाठी आणि मग स्वतःच्या हितासाठी करायला लागले. कारण अजित पवारांना सुद्धा फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जी सेटिंग केली राजकीय, त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी फोडली, शरद पवारांना एकटं पाडलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये शीतयुद्ध एकमेकांची अडवायची आणि एकमेकांची जिरवायची या पद्धतीचं जरी सुरू असलं तरी टार्गेट कोण, टार्गेटवर कोण आहे भाजपच्या, तर एकनाथ शिंदेचे त्यांच्या सहित सगळे नेते सुद्धा आहेत, कारण राष्ट्रवादीचे सुद्धा आहेत. दोघांवर सुद्धा हुकूमत त्यांना गाजवायची. पूर्वी एकशे पाच होते, आता एकशे सदोतीस आमदारांपर्यंत जी भाजप गेली. दुसऱ्यांच्या कुबड्यावर त्यांना तितकं उभस राहायची गरज नाही. परंतु देवेंद्र फडणवीसांनी देवाभाऊ हा फॉर्म्युला राबवून सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मातब्बर लोकांना स्वतःच्या खिशात घेतल्यामुळं सगळ्यांचं राजकारण सध्या अस्वस्थ झालंय. आणि देवाभाऊंनी जरी दोन पक्ष फोडून स्व स्वतःसोबत घेतलेले असले तरी स्वतःच्या आणि सहयोगी पक्षातले कितीही लोक भ्रष्टाचारी असले, कितीही त्यांच्यावर बालंट आली, कितीही त्यांनी लोकांना फसवण्याचे किंवा चुकीचे प्रकार जरी केले तर सगळ्यांना पाठीशी घालण्याचं आणि क्लीन चिट देण्याचं जे काही राजकारण महाराष्ट्रात घडतंय किंवा या लोकांकडून जे घडलंय ते आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहास कधीही झालं नाही. प्रत्येक जिल्ह्यात एक एक बदनाम नेता आहे, प्रत्येक जिल्ह्यात सत्ताधारी पक्षाची वेगळी वेगळी बदनाम बादशाह आहेत. ते सगळे देवाभाऊंचे लाडके आहेत आणि त्यांच्यावर सगळ्यांवर आशीर्वाद देवाभाऊंचा आहे. म्हणून कदाचित ठाण्यातला राग ठाण्याच्या हिशोबाने जरी सुरू असला तरी पुण्यातला द्वेष पुण्याच्या हिशोबाने राजकारणात सुरू आहे. प्रत्येक जण एकमेकाचं वस्त्रहरण करू पाहत आहे, पण या वस्त्रहरणामध्ये महाराष्ट्राचं मनोरंजन होतंय का? महाराष्ट्राच्या हाताला काय लागतंय का? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवाभाऊ श्रेष्ठ की एकनाथ भाई श्रेष्ठ की अजितदादा श्रेष्ठ हे ठरवण्याचा काळ मतदारांचा आलाय. कारण सत्तेचे समीकरण सत्तेच्या सारी पाटावर ह्यांनी जरी जुळवलेले असले तरी स्वतःच्या हिताचं हे सगळं दुकान त्यांना राजकारणाच्या दिशेनं चालवायचंय, म्हणून ही सगळी भानगड आहे. पण शिंदे स्वतःची कोंडी होऊन देतील असे नेते नाहीत. आणि पुण्यात सुद्धा कितीही शिंदे गटाच्या नेत्यांनी भाजपच्या मुरली अण्णांना जरी टार्गेट केलं तर मुरली अण्णा देवाभाऊचा माणूस आहे, तेही स्वतःची कोंडी होऊ देतील असं अजिबात वाटत नाही. बघू महाराष्ट्रात भविष्यात काय होतंय, परंतु एकमेकांची अडवायची आणि एकमेकांची जिरवायची हा राष्ट्रीय कार्यक्रम मात्र अंतर्गत माहितीत सुद्धा सुरू आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. धन्यवाद. जय शिवराय.